आज असताना मातंग समाजाला काँग्रेसने सुद्धा सोडले. का सोडलं? त्याचं कारण नाही आहे, तुमची उपयोगिता संपली. एकी बेकी सांगू नका, तुमच्यात कधी एकी नव्हती, मातंगांमध्ये कधी एकी नाहीये. सतरा तोंड सतरा ठिकाणी, आणि कुठेही अत्याचार झाला तर असताना मातंग समाजाचा नेता मग कधी तिथे बघितलेला नाहीये. तिथे कोणतरी मानवता संघटनेचा दिसतो, डाव्या संघटना दिसतो, आंबेडकरी चळवळीतला दिसतो, इतर पक्षांमधले असणारे दिसतात. का तिथे दिसत नाही? तर मी मगाशी जसं म्हटलं की बंडखोरी वृत्ती, धर्मांतर करण्याची गरज आहे की न गरज आहे हे तुम्हीच ठरवा. पण माझ्या परिस्थितीच्या विरोधात मी असताना लढणार, माझ्या परिस्थितीच्या विरोधात मी लढणार, ही बंडखोर वृत्ती पाहिजे ना. ती नसेल तर तुम्ही पुढं कसं येणार? कोर्टाचा निर्णय अर्धा अर्धा लावला जातो का? तो जसा आहे तसाच लावावा लागतो. त्याच्यामध्ये मला जो मान्य आहे तो मी स्वीकारणार आणि मला जो मान्य नाही तो मी स्वीकारणार नाही, असं होणार आहे का? एक तर तुम्ही त्या निर्णयाबरोबर आहात की तुम्ही त्या निर्णयाच्या विरोधात आहात. तो नुसता वर्गीकरण वर्गीकरणाचा जजमेंट असतं तर वेगळं असतं, पण जज वर्गीकरणाबरोबरच त्यांनी क्रिमी लेअर लावून टाकलं. म्हणजे वेगवेगळ्या दलित समूहामधला, शेड्यूल्ड Caste च्या आणि शेड्यूल्ड ट्राईबच्या समूहामधला जो शिकलेला वर्ग आहे की तो शिकलेला असल्यामुळे चळवळ चालवतोय किंवा त्याच्या जाणीवा आहेत, त्यालाच किकआउट केल्यानंतर चळवळ चालवेल का तो? आज इंटरेस्ट आहे म्हणून तो चालवतो. उद्या त्याला सांगण्यात आलं की बाबा हे तुझ्या तुला आता मिळणारच नाही, त्याचा तोच इंटरेस्ट राहणार आहे का? तेवढीच त्याची बांधिलकी राहणार आहे का? या निर्णयातून दलितांच्या चळवळी, आदिवासींच्या चळवळी हा संपवण्याचा किस्सा झाला हे आपण लक्षात घ्या. मी जसं म्हटलं की बंडखोर का व्हावं लागतं, तर बंडखोर हा एकाच दृष्टीने विचार करत नाही. बंडखोर हा एका दृष्टीने विचार करत नाही, तो त्याचं लक्ष ठरवतो. त्यांनी एकदा लक्ष ठरवलं की मग त्या लक्ष्याकडे कशा रीतीने पोचायचं हा त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे, सगळ्यात मोठा भाग आहे. मग तो एक मार्ग सुच धरत नाही, तो अनेक मार्ग त्या ठिकाणी धरतो. आता मी मगाशी जसं म्हटलं की वर्गीकरण इथलं कुठलंच सरकार तुम्हाला पाहिजे तसं देणार नाही, देताना खोडा घालूनच तिथं देईल. हे आता जसं दिलंय तसं. आता हा डेड एंड आलाय, हा आता डेड एंड आलेला आहे. मग आता जायचा मार्ग कुठला? आपल्याला काय बघायचं आहे की कुठे नाही कुठे करून तरी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.